नमस्कार शेतकरी बांधवांनो, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत मनुष्यबळद्वारे व किरणद्वारे विहिरीचं काम कसं केलं जातं हे आपण प्रत्यक्ष मालकाकडून जाणून घेऊया. टप्प्याटप्प्यानं व थोडक्यात जाणून घेऊया विहिरीचं काम कसं केलं जातं, त्यामध्ये मनुष्यबळ किती लागतं, कोणते कोणते साहित्य लागते व विहिरीला किती खर्च येतो, किती फुटापर्यंत काम केलं जातं, या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तर माहिती पाहू थोडक्यात. या ठिकाणी ब्लास्टिंग घेतलेले आहे व आता जो खालचा आपला ब्लास्टिंग उडलेलं मटेरियल आहे ते काढण्यासाठी मनुष्यबळ खाली चाललेलं आहे. प्रत्यक्ष आपण पाहत आहोत व्हिडिओद्वारे.
दोन माहिती द्या ना.
या ठिकाणी विहिरीचे खूप वेगवेगळे प्रकार आहे. काही ठिकाणी जुन्या बारव असतात, काही आड असतात. जे आड असते ते चौकोनी असतात व जे बारव असते त्यांना बुडापर्यंत जाण्यासाठी पायऱ्या असतात. पण ही जी विहीर आहे हे महाराष्ट्रातच नाही पण पुऱ्या भारतामध्ये विहिरीमध्ये गोल विहीर प्रसिद्ध आहेत. काही देशामध्ये गॅसच्या विहिरी आहे, पेट्रोलच्या विहिरी आहे, पण भारतामध्ये तशा काही विहिरी नाही. भारतामध्ये पाण्याच्याच विहिरी आहे. त्या विहिरीविषयी आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊया थोडक्यात व टप्प्याटप्प्यानं. या ठिकाणी आपण प्रत्यक्ष मालकाकडून जाणून घेऊया, किरण मालकाकडून, की विहिरीचं काम किती फूट घेतलेलं आहे व गोल किती आहे त्याचं, प्रत्यक्ष मालकाकडून जाणून घेऊया. विहिरीचं काम किती फुटाचं घेतलेलं आहे आपण
हे काम आहे सत्तर फूट,
आणि गोलाई
गोलाई खाली वीस फूट आहे पुरी.
व सत्तर फूट. तर केवढ्यामध्ये घेतलेली आहे आपला सौदा?
हं. हे पाच लाख तीस हजार, हे पाच लाख तीस हजारामध्ये घेतेले पुरं कंप्लीट.
हां
कंप्लीट काम करून देणे.
हां
सत्तर फूट पाच लाख तीस हजार.
बरं. तर मग ही समजा खाली मिळती जाती का खडक असा निब्बर असला काही ठोक आपलं पा काय म्हणतात नरम असला काही मिळती का बरोबर वीस फूट जाती बुडापर्यंत?
थोडा कडक खडक असला ना तर थोडी मिळते ती, आणि जितका नरम खडक असला मग तितकी पांगती आतमध्ये रुंद होती.
हां हां बरं. तर हां तर मग याला सुरुवातीला समजा सुरुवातीला आपण कशाने विहीर केली?
हे सुरुवातीला एल आरनं गेली पन्नास फूट.
किरणद्वारे समजा.
हा एल आर आपलं जे सी बी घे मोठं कोकल्यांना गेली आणि त्याच्यानंतर हे किरण लयलं.
हां हां पोकल्यान, त्याच्यानंतर किरण. तर मग किरणचं समजा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट किरणासाठी काय महत्त्वाचं आहे याच्यामध्ये?
याला माणसं लागते, माणसं लागत ते पाच.
किती माणसं लागते त्याला? जास्तीत जास्त पाच का?
हा जास्त झाले समजा सहा बी लागते, पण पाच कमीत कमी पाच लागतेच कंटिन्यू.
कमीत कमी पाच. हां तर खाली किती माणसं लागते?
खाली तीन वर दोन.
वर दोन, एक समजा याच्यावर.
वर दोन खाली तीन, पाच जण असे.
तर मग आता सुरुवातीला आपलं ब्लास्टिंग करावं लागते,
हा हा ब्लास्टिंग करावं लागते. आता ब्लास्टिंग करेल आहे.
ते तिकडे ट्रॅक्टर उभा आहे आपलं.
हा हा ट्रॅक्टर.
हां नेमकीच आपली ब्लास्टिंग होईल.
प्लस
तर कितचे आपण बार लावले होते इथं?
याच्यात पाचशे.
पाचशे तर वीस फुटाला किती लागते
वीस फुटाला
विहिरीला? एका एका बार उडाला किती बार लागते आपलं?
साईडला लागते बारा.
धडी उडाला समजा
हा, धडी उडायला लागते बारा, त्याच्यात लागते आठ.
आणि कुंडी तर एकूण वीस बार लागते आपलं.
हा, एक वीस बार लागते एका पलटीला.
बरं, आता याला आपलं साहित्य काय काय लागतं यासाठी?
साहित्य काय आपलं टोपले फावडे फिवडे काय माणसं, बाकी काय
तर मग हे आता विहीरचं काम जास्त या किरणद्वारे हो राहिलं का आपलं पोकल्यांद्वारे, का हे काम कुठं चाललं आता?
नाही. नाही, खालचं काम आहे ना, हे कॉकलँड फक्त पन्नास फुटापर्यंत करतं. ते खालचं काम आहे तर किरणद्वारेच करावं लागतं, माणसाद्वारे.
हां ते बरं, हे हे पुरवडतं का काम का नाही पुरवडत आता मालकाला?
पुरवतं पुरवतं, पण आता तेच ना, मजूर येणं ते खूप अवघड आहे. इंजन इंजनद्वारे पहिल्या लाईटीवर होतं, लाईट नसल्यामुळं आता इंजन हे केलं.
तर आता इंजन प्रत्यक्ष पाहू आपण चालू कसं केलं जातं.
हा, हे असं चालू करावं लागत त्याला, असं वळाचं झालं चालेल.
हा, या ठिकाणी आपण प्रत्यक्ष पाहू आता किरणद्वारे कसं काम चाललं चा केलं जातं. आता खालून इकडं साबडं वर येत आहे. या ठिकाणी विहिरीचं साठ ते पासष्ट फूट काम होईल व विहिरीतून माल आता प्रत्यक्ष वर येत आहे साबड्याद्वारे. या ठिकाणी दांडीवर एक जण लागतं. या ठिकाणी आपण वरती बघितलेलं आहे कसं काम चालतं. आता आपण प्रत्यक्ष साबड्याद्वारे विहिरीत जाऊ, विहिरीत कसं काम केलं जातं, कसं साबड्या भरल्या जातं हे प्रत्यक्ष आपण लाईव्ह बघूया.
ते एम टी साबळ्यामध्ये पाठवलं.
या ठिकाणी आपण प्रत्यक्ष आता विहिरीत जाऊन बघत आहोत कसं काम केलं जातं विहिरीमध्ये. आता आपण जमिनीपासून खाली साठ ते सत्तर फूट खाली चाललेलो आहोत. हे विहिरीत खा खाली कामगार वर्ग काम करीत आहे. जवळजवळ आपण जमिनीपासून या ठिकाणी सत्तर फूट खाली आलेलो आहोत, पासष्ट ते सत्तर फूट खाली आलेलो आहोत. या ठिकाणी साबडं भरलेलं आहे व प्रत्यक्ष आता साबडं वरती चाललेलं आहे.
चुकलं बोल ना त्याला.
वाढलं बा, भरलं पटकन.
या ठिकाणी विहिरीत काम चालू आहे कामगार वर्गाद्वारे. या ठिकाणी आपलं साहित्य लागतं, टोपलं, फावडं, टिकास, घन, सब्बल. या ठिकाणी वीस होलं मारले आहे वीस फुटाच्या गाड्यामध्ये व या ठिकाणी पटली उठलेली आहे भरपूर. या ठिकाणी खाली विहिरीमध्ये तीन ते चार माणसं लागते व त्यामुळे काम सावकाश चालतं. या ठिकाणी आपण विहिरीतून वर चाललेलो आहोत. जवळजवळ आपण जमिनीपासून साठ ते सत्तर फूट खाली होतो. आता वरती चाललेलो आहे आपण. या ठिकाणी आपण मालकाकडून जाणून घेऊया एकूण खर्च किती येतो विहिरीला व मालकाला किती पैसे वाचते. या ठिकाणी प्रत्यक्ष आपण मालकाकडून जाणून घेऊया विहिरीवाल्या मालकाला किती खर्च येतो व जो किरणवाला मालक आहे त्याला किती पैसे वाचते या कामामध्ये. जो विहिरीवाला मालक आहे त्याला या ठिकाणी सत्तर फुटाचा सौदा आहे, तर किती खर्च आला त्याला सगळा?
पाच लाख तीस हजार.
सत्तर फुटाचा, वीस फुटाचा गाडा, तो विहीर मालकाला तेवढा खर्च.
सत्तर फुटाला वीस फुटाचा गाडा.
पण जो आता किरण मालक आहे या इथं बसले साहेब, त्याला या ठिकाणी किती पैसे वाचते समजा या सत्तर फुटाच्या विहिरीमध्ये व किती दिवस काम चालतं समजा, त्यात काय काय खर्च आला त्याचा, सुरुवातीचा खर्च कोणता?
हम्म, हम्म. त्याच्यात सुरुवातीचा खर्च म्हणजे किरण आणणे, लेबर आणणे, ट्रॅक्टर आहे आपलं ब्लॅस्टिंगचं, ब्लॅस्टिंगचं ट्रॅक्टर आहे, डिझेल आहे,
हम्म.
पुन्हा जे आपलं कामगार वर्ग आहे, ते मजूर लोक आहे, त्याला मजुरी किती आहे?
हा. त्याला एकाला आहे पाचशे रुपये रोज.
दिवसाकाठी.
हा, एका दिवसाचे त्याला पाचशे रुपये.
तर आपल्या एरियावर किती मजुरी सध्या?
सध्याला पाच आहे. आम्हाला कोकल्यांना केली आधी.
हा, सुरुवातीला.
सुरुवातीला कोकल्यांना केली तर पन्नास फूट कोकल्यांना केली.
हा.
तर त्याला खर्च आला आम्हाला दोन सत्तरपर्यंत.
दोन सत्तर, दोन लाख सत्तर हजार.
हा, दोन लाख सत्तरपर्यंत गेले आहे कोकलँडवाल्याला.
हा.
आता तिथून मग खर्च लयला म्हणजे जवळपास मजूर घेऊन चाललं एक लाख रुपये.
मंजुराचा खर्च एक लाख रुपये.
मंजुराचा खर्च एक लाख रुपये.
वीस फुटापर्यंत, पन्नास ते सत्तरपर्यंत समजा.
वी हा, एक लाख रुपये ते घेऊन चालले. आणि मग त्याच्यात आमचे डी डी हा, फटाके.
हा. जे ब्लास्ट फटाके, फटाक्याला खर्च,
हा, फटाक्याला खर्च लागला जवळपास नाही नाही
तर किती खर्च आला एकूण?
एकूण आम्हाला ते तोटे ब्ला ब्लास्टिंगला एक लाखापर्यंत, डिझेल, तोटे गिटे सगळं एक लाखापर्यंत ते गेले.
किती खर्च आला ब्लास्टिंगचे?
आणि दोन सत्तर ते.
दोन सत्तर पोकल्यांचे, एक लाख मजूर कामगाराचे आणि एक लाख हे, मग जवळपास चार सत्तरपर्यंत आपला खर्च झाला.
आणि आणि एक हे हा, चार ते खडक जरा कडक लागल्यामुळं हे झालं, नाही तर खडक जरा नरम असताना तर मग एक लाखापर्यंत वाचले असते.
हा, म्हणजे ह्या कामामध्ये किती पैसे वाचू राहिले आपल्याला निव्वळ नफा?
पण निव्वळ नफा फक्त साठ हजार.
साठ हजार रुपये. आणि किती महिन्यामध्ये काम चाललं आहे?
हे एक महिना फक्त.
एक महिन्यामध्ये साठ हजार वाचू राहिले.
एक महिन्यात साठ हजार रुपये.
या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच आगळ्या आगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.